नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. प्रेक्षक मित्रांनो, तुम्ही कधी सकाळी उठला आहात आणि डोळे चोळतात त्यावेळी तुम्ही विचार केला आहे का, धुसर का दिसत आहे? घड्याळाचे आकडे अस्पष्ट दिसत आहेत, सूर्यप्रकाश डोळ्यांना टोचतो आणि काही मिनिटांसाठी असं वाटतं की तुमची दृष्टी अजून जागी झालेली नाही. साठ वर्षावरील अनेक लोकांना हा अनुभव येतो आणि नाही, हे नेहमीच वाढत्या वयाचा सामान्य भाग नसतो. खरं तर सकाळचा हा धुसरपणा, डोळ्यांची होणारी रखरख आणि डोळे उघडण्यासाठी लागणारा वेळ ही सर्व लक्षणं असू शकतात की झोपेत असताना तुमच्या डोळ्यांना जो आधार मिळायला हवा होता तो मिळालेलाच नाही. पण एक चांगली बातमी आहे, तुम्ही हे खरंच ठीक करू शकता, कोणत्याही गोळ्यांशिवाय किंवा डोळ्यांच्या ड्रॉपशिवाय, कोणत्याही किचकट उपायाशिवाय. आज मी तुम्हाला एक साधा उपाय सांगणार आहे. झोपण्यापूर्वी फक्त तीन सामान्य पदार्थ खाल्ल्याने तुमचे डोळे हायड्रेट होऊ शकतात, स्वतःची दुरुस्ती करू शकता आणि सकाळी तुमची दृष्टी नैसर्गिकरित्या अधिक स्पष्ट होऊ शकते. मी पाहिले आहे की कसे छोटे छोटे बदल, विशेषतः झोपण्यापूर्वी केलेले बदल, तुमच्या डोळ्यांच्या आरोग्याची मोठी सुधारणा घडवून आणू शकतात. जर तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी आहे, तुमची दृष्टी नैसर्गिकरित्या अधिक स्पष्ट होऊ शकते. मी तुम्हाला आज काही उपाय सांगणार आहे, ते तुम्ही झोपण्यापूर्वी केल्याने तुमच्या डोळ्यांच्या आरोग्यात मोठी सुधारणा होईल. चला तर अशा गोष्टींबद्दल बोलूया ज्याकडे बहुतेक लोक अगदी दुर्लक्ष करतात. सुके आलू बुखारा. होय, सहसा पचनाच्या तक्रारींसाठी याचा विचार करतात, पण जेव्हा तुमच्या डोळ्यांचा प्रश्न येतो, विशेषतः साठ वयानंतर, तेव्हा हे तुमच्या अपेक्षेपेक्षा कितीतरी जास्त काम करत असतात. आपले डोळे रेटिनाला ऑक्सिजन आणि पोषक तत्वे सुधारण्यासाठी सूक्ष्म रक्तवाहिन्यांचा एका नाजूक जाळ्यावर अवलंबून असतं. हा रेटिना म्हणजे आपल्या डोळ्यांचा पडदा, जिथे दृष्टीची जादू सुरू होते. हा एक कागदासारखा पातळ प्रकाश असतो, संवेदनशील पडदा असतो. आता अडचण इथेच आहे, जसजसं आपलं वय वाढतं तसतसं या सूक्ष्म रक्तवाहिन्या अरुंद आणि कमी कार्यक्षम होतात. उच्च रक्तदाब किंवा मधुमेह, डायबिटीज यासारख्या परिस्थितीत ज्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये सामान्य आहेत, ही परिस्थिती आणखी बिकट करतात. त्यामुळे जर तुम्ही सर्व योग्य पोषक तत्वे खात असाल तरी ती तुमच्या डोळ्यांपर्यंत पूर्णपणे पोहोचतच नाही. याची कल्पना करा, जणू काही तुम्ही तुमच्या बागेला फोल्ड झालेल्या पाईपने पाणी देण्याचा प्रयत्न करताय. पाणी तर आहे, पण ते पुढे जाऊ शकत नाही. इथेच सुके आलू बुखारा महत्त्वाची भूमिका बजावतात. ते तुमच्या रक्तवाहिन्यांना लवचिक ठेवण्यास मदत करतात.
विशेषतः तुमच्या डोळ्यांच्या मागे असलेल्या लहान रक्तवाहिन्यांना हे महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा त्या रक्तवाहिन्या वयानुसार कमी होतात तेव्हा रक्तप्रवाह मंदावतो. तुम्ही खाल्लेली पोषक तत्वे जसं की लुटेन, व्हिटॅमिन ए किंवा अँटीऑक्सिडंट्स रेटिनापर्यंत पोहोचूच शकत नाही, जिथे त्यांची सर्वात जास्त गरज असते. जणू तुम्ही एखाद्या पत्त्यावर डिलिव्हरीसाठी गाडी पाठवली आहे, पण तिथे जाण्याचा रस्ताच बंद आहे. सुके आलू बुखारा हा रस्ता मोकळा करण्यास मदत करतं. त्यात व्हिटॅमिन के वन भरपूर प्रमाणात असतात. हे एक असं पोषक तत्व आहे जे रक्तवाहिन्यांच्या आरोग्याला आधार देतं आणि त्या लहान वाहिन्यांना मोकळं आणि मजबूत ठेवतं. जर्नल ऑफ न्यूट्रिशन अँड एजिंगमधील संशोधकांना असं आढळून आले आहे की ज्या ज्येष्ठ नागरिकांनी व्हिटॅमिन के वनचे अधिक सेवन केले त्यांच्या नाजूक ऊतींपर्यंत, अगदी डोळ्यांपर्यंतचा रक्तप्रवाह चांगला झाला. पण याचे फायदे इथेच संपत नाही. सुक्या आलू बुखारामध्ये पोटॅशियम देखील भरपूर प्रमाणात आहे आणि तेही तुमच्या डोळ्यांसाठी महत्त्वाचे आहे, कारण तुम्ही झोपेत असताना तुमच्या डोळ्यांच्या आतील दाब नैसर्गिकरित्या थोडा वाढू शकतो आणि साठ वर्षावरील लोकांमध्ये हा दाब आणि साठ वर्षावरील लोकांमध्ये हा दाब जास्त काळ तसाच राहतो. त्यामुळे सकाळी डोळे सुजल्यासारखे किंवा धूसर वाटतात. पोटॅशियम हा दाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतं. ते तुमच्या डोळ्यातील द्रवाचे संतुलन स्थिर ठेवतं आणि तुमच्या ऑप्टिक नर्व्हस दीर्घकालीन नुकसानीपासून संघर्ष करत असतं. ऑप्थल्मिक रिसर्चमध्ये प्रकाशित दोन हजार एकोणावीसच्या एका अभ्यासात असं दिसून आलं आहे की ज्या ज्येष्ठ नागरिकांच्या आहारात पोटॅशियमचं प्रमाण जास्त होतं त्यांच्या डोळ्यांचा उच्च दाब विकसित होण्याचा धोका कमी होता, जो काचबिंदू आणि वयानुसार होणाऱ्या दृष्टीच्या हानीमध्ये एक प्रमुख घटक आहे. आणि यात आणखी एक बोनस आहे ज्याकडे बहुतेक लोक लक्षच देत नाही. सुक्या आलू बुखारामध्ये लुटीन आणि झिंक देखील असतं. हे तेच अँटीऑक्सिडंट्स आहेत जे पालेभाज्यांमध्ये आढळतात. हे घटक मॅक्युलामध्ये म्हणजेच रेटिनच्या मध्यभागी स्थिरावतात आणि एका नैसर्गिक सनग्लासेसप्रमाणे काम करतात. ते हानिकारक निळ्या प्रकाशापासून तुमच्या डोळ्यांचे संरक्षण करतात आणि कमी प्रकाशात स्पष्ट दिसण्यासाठी मदत करतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही सुके आलू बुखारा खाता तेव्हा तुम्ही केवळ पोषक तत्वे योग्य ठिकाणी पोहोचवण्यास मदत करत नाही, तर तुम्ही तुमच्या दृष्टीच्या सर्वात संवेदनशील भागांना संरक्षण देत असतात. एक पेशंट जे चौऱ्याहत्तर वर्षाचे आहेत त्यांनी तीन आठवडे झोपण्यापूर्वी दोन सुके आलू बुखारा खाऊन पाहिले.
आणि त्यांनी सांगितले की आता त्यांचे डोळे धुसर वाटत नाही किंवा उठल्यावर त्यांना स्पष्ट दिसतं. ही काही जादू नाही, हे फक्त रक्ताभिसरण पुन्हा सुरळीत झाल्याचा परिणाम आहे. जर तुम्हाला हे स्वतः करून पाहायचं असेल तर ते सोपं आहे. साखर किंवा प्रिझर्वेटिव्ह नसलेले सुके आलू बुखारा शोधा. झोपण्यापूर्वी एक तास आधी एक ते दोन आलू बुखारा खा. तुम्ही ते नुसते खाऊ शकता किंवा तुम्हाला क्रीमी टेक्स्चर आवडत असल्यास साध्या घट्ट दह्यात ते बारीक करून टाकू शकता. सुके आलू बुखारा हे ग्लायसेमिक देखील आहेत. याचा अर्थ ते तुमची रक्तातील साखर अचानक वाढवत नाहीत. खरं तर ते रात्रभर ती साखर स्थिर ठेवण्यास मदत करू शकतात. हे एक महत्त्वाचं कारण आहे. रक्तातील साखरेतील चढ उतारामुळे डोळ्याच्या लेन्सचा आकार तात्पुरता बदलू शकतो, ज्यामुळे सकाळी उठल्या उठल्या धुसर दिसू शकतं. दुसरा पदार्थ म्हणजे पिस्ता. जरी तुमच्या पापण्या बंद झाल्या असल्या तरी तुमचा रेटिना दुरुस्तीच्या कामात व्यस्त असतो. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजेच पेशींची रात्रभर होणारी छोटी छोटी झीज निर्माण होते. जर याकडे दुर्लक्ष केलं तर रेटिनाच्या पेशी वेगाने खराब होऊ शकतात, ऑप्टिक नर्वला इजा होऊ शकते आणि वयानुसार दृष्टी वेगाने कमी होऊ शकते. म्हणून आपल्याला एका ढालीची गरज आहे, असं काहीतरी जे तुम्ही झोपेत असताना शांतपणे तुमच्या डोळ्यांचे रक्षण करेल आणि ती ढाल म्हणजे पिस्ता आहे. ते तुमच्या डोळ्यांचे संरक्षण करणाऱ्या सर्वात महत्त्वाचे ड्रायफ्रूटपैकी एक आहे. याचं कारण असं, पिस्त्यामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर असतं, एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट. ते तुमच्या डोळ्यांच्या पेशींच्या, विशेषतः प्रकाश ओळखणाऱ्या रोड्स आणि कोन्स पेशींच्या फॅटी मेम्ब्रेनमध्ये शिरतं. तेथे ते नुकसान करण्याआधीच ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसला निष्प्रभ करण्यास मदत करतं. हे साधं पोषक तत्व ज्येष्ठ नागरिकांमध्ये मॅक्युलर डिजनरेशनचा धोका कमी करण्यासाठी ओळखलं जातं, विशेषतः जेव्हा पिस्त्यासारख्या नैसर्गिक पदार्थामधून मिळतं. पण ही संरक्षणाची फक्त एक पातळी झाली. पिस्त्यामध्ये दोन दुर्मिळ रंगद्रव्य देखील असतात जी तुमच्या रेटिनाला खूप आवडतात. ल्युटीन आणि झिन्झथिन हे घटक मॅक्युलामध्ये स्थिरावतात आणि नैसर्गिक फिल्टरप्रमाणे काम करतात. ते हानिकारक निळा प्रकाश रोखण्यास मदत करतात आणि विशेषतः रात्री किंवा कृत्रिम प्रकाशात डोळ्यांवर येणारा ताणसुद्धा कमी करतात. आणि जर तुम्हाला झोप लागण्यास अडचण येत असेल तर पिस्त्याचा आणखी एक अनपेक्षित फायदा आहे. ते मेलाटोनिनचा सर्वात महत्त्वाचा नैसर्गिक स्रोतांपैकी एक आहे. मेलाटोनिन हे असं संप्रेरक आहे जे तुमच्या मेंदूला सांगतं की आता विश्रांतीची वेळ झाली आहे.
खरं तर न्यूट्रिशन न्यूरोसायन्समधील संशोधकांना असं आढळलं आहे की पिस्त्यामध्ये इतर कोणत्याही वनस्पती आधारित अन्नापेक्षा प्रति ग्राम जास्त मेलाटोनिन नसतं. याचा अर्थ असा की ते केवळ तुमच्या डोळ्यांचे संरक्षण करत नाही, तर ते तुमच्या संपूर्ण शरीराला आराम देण्यास मदत करतात, ज्यामुळे तुमच्या डोळ्यांना बरी होण्यासाठी आवश्यक असलेली गाढ अखंड विश्रांती मिळते. ते मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन बी सिक्सचा देखील चांगला स्रोत आहे, जे दोन्ही ऑप्टिक नर्वला आधार देतात आणि रात्रभर डोळ्यातील अश्रूंची निर्मिती नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. अडुसष्ट वर्षाच्या सविताताईंनी सांगितलं की माझे डोळे सकाळी खूप कोरडे वाटतात आणि रात्रीचं गाडी चालवणं म्हणजे एक शिक्षा वाटते. समोरच्या लाईटचा डोळ्यांवर इतका झोत येतो की काही दिसतच नाही. डॉक्टरांनी त्यांच्या झोपण्याच्या रुटीनमध्ये झोपण्यापूर्वी फक्त तीस मिनिट आधी सहा पिस्ते खायला सुरुवात करायला सांगितलं. दोन आठवड्यानंतर त्या म्हणाल्या, आता त्यांचे डोळे रखरखीत वाटत नाही. काल रात्री मी माझ्या मैत्रिणीच्या घरून परत येत असताना डोळ्यात अजिबात ताण न देता मी गाडी चालवू शकले. साधं, नैसर्गिक आणि प्रभावी. जर तुम्हाला हे करून पाहायचं असेल तर झोपण्याच्या तीस ते साठ मिनिटाआधी पाच ते सात पिस्ते खा. जर तुम्हाला रात्री ड्रायफ्रूट्स पचायला त्रास होत असेल तर ते चमचाभर साध्या दह्यासोबत किंवा किवीच्या काही कापांसोबत खाऊन बघा, ज्यामुळे व्हिटॅमिन सी आणि हायड्रेशन देखील मिळेल. झोपण्यापूर्वी पिस्ते खारट पदार्थापासून किंवा कॅफेनसोबत खाणे टाळा, कारण ते पिस्त्याच्या शांत परिणामाच्या उलट काम करतं. तर आता आपण संरक्षणाची दुसरी पातळी तयार केली आहे. आता तिसरा पदार्थ बघूया, तो म्हणजे चिया सीड्स. आतापर्यंत आपण सुक्या आलू बुखाराने रस्ता मोकळा केला, पिस्त्याने संरक्षण मिळालं आणि आता शेवटच्या भागाची पुनर्बांधणी. कारण डोळ्यांना फक्त नुकसानीपासून वाचवण्याची गरज नाही, तर तुम्ही झोपेत असताना प्रत्येक पेशी आणि प्रत्येक थर त्यांची पुनर्बांधणी होणंसुद्धा गरजेचं आहे आणि त्यासाठी तुमच्या शरीराला कच्च्या मालाची गरज आहे. अशी पोषक तत्व जी पेशींची दुरुस्ती करतील, ऊतींना हायड्रेट करतील आणि त्या आणि त्या संरचनांची पुनर्बांधणी करतील, ज्यामुळे तुमचे डोळे स्पष्ट, ओलसर आणि तीक्ष्ण राहतात. इथे आपण चिया सीड्स वापरणार आहोत. हे अगदी लहान दिसणाऱ्या बिया डोळ्यांची दुरुस्ती करण्याच्या शक्तीने भरलेल्या आहेत. ते ओमेगा थ्री फॅटी ॲसिड म्हणजेच विशेषतः ए एल एचा सर्वात श्रीमंत वनस्पती आधारित स्रोतांपैकी एक आहे. हे ओमेगा थ्री तुमच्या रेटिनाच्या पेशींच्या बाहेरील आवरणाची पुनर्बांधणी करण्यास मदत करतं. जसं जसं आपलं वय वाढतं तसतशी ही बाहेरील आवरण पातळ होत जातात.
ती त्यांची लवचिकता गमावतात आणि मग तुम्हाला जाणवायला लागतं की डोळे कोरडे पडत आहेत, फोकस करायला वेळ लागतो किंवा सकाळी उठल्यावर प्रकाश सहन होत नाही. जेव्हा तुम्ही नियमितपणे चिया सीड्स खाता तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला ते आवश्यक फॅट देत असता जे त्या नाजूक पेशींची पुनर्बांधणी करण्यासाठी आणि तुमची स्पष्ट पाहण्याची क्षमता परत मिळवण्यासाठी आवश्यक असतात. संशोधकांना असंही आढळले आहे की चिया सीड्समधील ओमेगा थ्री रेटिनाच्या आतील सूज शांत करण्यास मदत करतात आणि नैसर्गिक अश्रुनिर्मितीला आधार देतात. विशेषतः विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना ड्रायफ्रूट पचायला जड असतात. अशा वेळी चिया सीड्स तुमच्या शरीराला अशा वेळी चिया सीड तुमच्या शरीराला हायड्रेट राहण्यास देखील मदत करतात. जेव्हा ते पाण्यात भिजवले जातात तेव्हा ते एक मऊ जेल तयार करतात. हे जेल पचनक्रिया मंदावत शरीरात पाणी टिकवून ठेवण्यास मदत करतं आणि रात्रभर रक्तातील साखरसुद्धा नियंत्रणात ठेवण्यास मदत करतं. सकाळी स्पष्ट दिसण्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. या जेलचा परिणाम तुमच्या डोळ्यातील लहान अश्रुग्रंथींना देखील आधार देतो, ज्यामुळे तुमचे डोळे ओलसर राहतात. झोपेत डोळे कोरडे पडण्याऐवजी तुम्ही उठता तेव्हा हे अधिक मऊ, आरामदायक आणि कमी रखरखीत वाटतात. आणि आणखी एक शांत फायदा म्हणजे चिया सीड्समध्ये ट्रिप्टोफॅन असतं. हे एक नैसर्गिक कंपाऊंड आहे जे तुमचं शरीर मेलाटोनिन तयार करण्यासाठी वापरलं जातं. शांतपणे झोपेला आधार देतं. झोप जितकी गाढ असेल तितकी तुमच्या डोळ्यांची दुरुस्ती चांगली होईल. एकाहत्तर वर्षाच्या एका पेशंटचे आपण उदाहरण बघूया. झोपण्यापूर्वी एक तास आधी केळं आणि थोडी दालचिनी पावडर घालून भिजवलेले चिया सीड्स त्यांनी खायला सुरुवात केली. दोन आठवड्यानंतर त्यांनी डॉक्टरांना सांगितलं की ते आता सकाळी उठतात तेव्हा त्यांचे डोळे कोरडे पडलेले नसतात, अगदी शांत वाटतात, ताणलेले नाहीत. जर तुम्हाला हे करून पाहायचं असेल तर ते सोपं आहे. एक चमचा चिया सीड्स घ्या आणि ते एका लहान ग्लास पाण्यात किंवा बदामाच्या दुधात मिसळा. ते वीस ते तीस मिनिट तसंच राहू द्या जोपर्यंत त्याचं जेल तयार होत नाही. आता हे खाण्यासाठी तयार आहे. मऊ, पचायला सोपं आणि शरीरात सहज शोषलं जाणारं. तुम्ही ते तसंच खाऊ शकता किंवा त्यात केळ्याचे काही काप, थोडी दालचिनी पावडर किंवा अगदी एक दोन सुके आलू बुखारा बारीक करून टाकू शकता. जर तुम्हाला दोन्हींचे फायदे एकत्र हवे असतील तर जर भिजवणं खूप कटकटीचं वाटत असेल तर तुम्ही कोरडे चिया सीड्स एक चमचा साध्या दह्यात टाकून खाऊ शकता, ते सुद्धा चालते. अर्थात भिजवल्यावर त्याचा हायड्रेशनचा परिणाम अधिक चांगला मिळतो.
कोणत्याही प्रकारे खाल्ले तर परिणाम सारखाच आहे. तुम्ही तुमच्या डोळ्यांना ते साहित्य देत आहात जे वेळेनुसार हळूहळू झिजले आहेत. आत्तापर्यंत आपण बघितलं की आलू बुखारा, पिस्ता आणि चिया सीड्स हे कसे काम करतात. जर का या तीनही गोष्टी एकत्र मिळून खाल्ल्या तर त्याचा अधिक फायदा आपल्या शरीराला दिसून येतो. ही गोष्ट एक साधा आणि शांत उपाय आहे जो तुमच्या शरीराला सांगतो की आता विश्रांतीची वेळ झाली आहे, आता बरी वेळ आता बरी होण्याची वेळ आहे. आणि हे करण्यासाठी पाच मिनिटांपेक्षा कमी वेळ लागतो. मी हे कसं करावं हे सुचवते. रात्रीचं जेवणानंतर झोपण्यापूर्वीच्या शांत वेळी एक छोटी डिश घ्या आणि त्यात दोन सुके आलू बुखारे ठेवा, पाच किंवा सहा पिस्ते ठेवा. त्यांना मीठ लावलेलं नसावं आणि कच्चे असल्यास अतिशय उत्तम. मग भिजवलेल्या चिया सीड्सचा एक बाऊल तयार करून घ्या. तर फक्त एक चमचाभर चिया सीड्स थोड्या बदामाच्या दुधात किंवा पाण्यात मिसळा आणि त्यांना मऊ होण्यासाठी कमीत कमी वीस मिनिटे द्या. तुम्ही हे तिन्ही भाग वेगवेगळे खाऊ शकता किंवा ते सर्व एका साध्या दह्याच्या वाटीत एकत्र मिळून खाऊ शकता. हे सर्व एका साध्या दह्याच्या वाटीत एकत्र मिसळू शकता. काही लोकांना चव आणि आरामासाठी त्यात केळाचे काप किंवा चिमूटभर दालचिनी टाकायला आवडतं. यात परफेक्शन महत्त्वाचं नाही, तर सातत्य महत्त्वाचं आहे. हे मिश्रण झोपण्यापूर्वी सुमारे पंचेचाळीस ते साठ मिनिटे आधी खा. मोबाईल न घेता, कुठलीही घाई न करता, फक्त तुम्ही तुमचा श्वास आणि ही जाणीव की तुम्ही तुमच्या शरीरासाठी काहीतरी चांगलं करत आहात. तुम्ही हा उपाय रोज रात्री केलाच पाहिजे असं नाही, पण बहुतेक रात्री, विशेषतः जेव्हा तुमचे डोळे थकलेले, रखरखीत किंवा धुरकट असतील, तेव्हा असं केल्याने एक लक्षात येण्याजोगा फरक पडू शकतो. काही लोक सुखा आलू बुखाराऐवजी एखादे खजूर खाता किंवा ते अतिरिक्त व्हिटॅमिन सी आणि हायड्रेशनसाठी केळ्याऐवजी किवी वापरतात. तेही उत्तम आहे. महत्त्वाचं आहे तर ती लय, तो हेतू आणि रात्रभर तुम्हाला आधार देण्यासाठी तुमच्या शरीराला आवश्यक साधन पुरवणं आहे. तुम्ही फक्त ते खात नाही, तर तुमच्या शरीराला तुम्ही सिग्नल देत आहात. तुम्ही तुमच्या शरीराला सांगत आहात की ते आता सुरक्षित आहे, तू आता दुरुस्ती करू शकतोस. तुम्ही सकाळी अधिक स्पष्ट दृष्टीने, कमी ताणासह आणि डोळ्यांमध्ये अधिक सहजतेने जागे व्हाल तेव्हा तुम्हाला तो फरक जाणवेल. यासाठी कोणत्याही सप्लिमेंटची गरज नाही, यासाठी कोणत्याही प्रिस्क्रिप्शनची गरज नाही. फक्त काही छोटे घास जे काळजीपूर्वक घेतले गेले आहेत. हाच तो सोपा उपाय आहे जे तुमचं शरीर त्यासाठी तुमचं आभार मानेल.
कधी कधी आपण विसरून जातो की सर्वात शक्तिशाली उपचार गोळ्यांमधून येत नाहीत, सातत्यातून केलेल्या उपायांमधून येतो. तुम्ही झोपण्यापूर्वी काय खाता हे कदाचित छोटं वाटेल, पण तुमच्या शरीरासाठी आणि तुमच्या डोळ्यांसाठी ते खूप काही सांगून जातं. काही सुके आलू बुखारा, थोडे पिस्ता, एक चमचा चिया सीड्स. प्रत्येकजण आपापली भूमिका बजावत आहे. प्रत्येकजण दुसऱ्याला आधार देत आहे. हा कोणताही उपचार नाही, हा एक सिग्नल आहे, एक मऊ स्थिर लय जी सांगते की मी अजूनही काळजी घेत आहे. आणि हे महत्त्वाचं आहे, कारण म्हातारपण म्हणजे नियंत्रण गमावणे नव्हे. याचा अर्थ तुमच्या शरीराला अधिक हुशारीने आणि अधिक प्रेमाने आधार कसा द्यायचा हे शिकवणं आहे. तर प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला किती उपयुक्त वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अवश्य करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.